निलेश देसले पोलीस निरीक्षक शहादा यांना सेवेतून निलंबित करून पदावरून हटवा बिरसा फायटर्सची मागणी आदिवासींची बाजू घेतल्यास तुमच्यावरच बाईचा गुन्हा दाखल करू पोलीस निरीक्षकांची सामाजिक कार्यकर्ते सुशील कुमार पावरा यांना धमकी आदिवासी महिलांची तक्रार घेत नाही तुम्हाला काय करायचे ते करून घ्या बाईला बोलवून तुमच्यावरच तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल करतो अशी धमकी सामाजिक कार्यकर्ते तथा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पाउरा यांना देणाऱ्या व ज्याला जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण केली आहे अशा आदिवासी तक्रारदार पीडितास अश्लील अशील शिवीगाळ करीत मारहाण करून धक्काबुक्की करीत त्यालाच लॉकअप मध्ये घालायला लावणाऱ्या आदिवासींची तक्रार न घेऊन मराठा समाजाच्या लोकांची तक्रार घेणाऱ्या पोलीस ठाण्यात जातीभेद करत एकतर्फी आदिवासी समाजाच्या लोकांवर अन्याय करणाऱ्या पोलीस ठाण्याचा मनमानी कारभार करणाऱ्या श्री निलेश देसले पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांच्यावर आदिवासीला मारहाण अश्लील शिवेगाळ करणे फिर्यादीस लॉकअपमध्ये बंद करून आरोपीसारखी वागणूक देणे सामाजिक कार्यकर्त्यास धमकी व दमदाटी करीत गैरवर्तन केल्याबद्दल गुन्हा दाखल करून सेवेतून निलंबित करा व शहादा पोलिस निरीक्षक पदावर तात्काळ हटवा अशी मागणी बिरसा पॅट्रस नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे निलेश देसले पोलीस निरीक्षक शहादा यांच्यावर गुन्हा दाखल करून सेवेतून निलंबित करा व शहादा पोलीस निरीक्षक पदावरून तात्काळ हटवा अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तसेच आदिवासी समुदायाकडून येत्या आठ दिवसात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून पोलीस प्रशासनास देण्यात आला आहे यावेळी बिरसा फायटर्स चे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा बिरसा फायटर्स लोहाराचे उपसरपंच सुरेश पवार रामदास मुसळदे बिरसा फायटर्स टुकीचे उपसरपंच दिलीप मुसळदे बिरसा फायटर्स प्रभू दत्तनगरचे कार्यकर्ते अरुण पावरा, सुभाष पावरा, मदन पावरा सह, पिंपळे गावातील आदिवासी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते आम आता आमना गाव एक मना डिक राहताल आता तो आम्ही दहा रुपये ना पेना आता मग तक्रार बने तिने तिला हान न मराठ हाण न थांब तर घर्रनत मग हानी मारेन पै बाहेर लिगत हां पै बाहेर लिगत मग आम्हाला माहिती नाही आता रातला कशाला येऊ थांबव मग आता पोलीस स्टेशन मगत तर आता सांगा तुम्ही केस रातला यावाना आतला भाऊ असे रातला येवाना आतला रात रातला ती मग आमने केस काय दाखल करणार ना केस नाही लिहिणं तामने मग काय आमना गरीब आदिवासीला काय यश करता जायत का आणि य पैशा बरी ना केस लिहता जायत पैशा बरी ना गरीब पैशा ना रनात गरीब पैशा रनात ना रनात मग तिने काय जन्म बटवा आता ये मग आपण बी सुधरी जावाला जो आहे बाकी आदिवासी सुधरत ना तुम्ही तक्रार नाही म्हणून तुम्ही मोठ्या साहेबाकडे आले का ए, हा हा मोठा साहेब आदिवासी महिलांची तक्रार घेत नाही तुम्हाला काय करायचं ते करून घ्या तुम्हाला कुठे जायचं ते जा तुम्ही आदिवासी समाजाची बाजू घेत आहे म्हणून तुमच्यावरती मी कोणत्या तरी बाईचा तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करायला लावीन अशा पद्धतीची मला दमकी व दमदाटी देणाऱ्या शहादा पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक शैलेंद्र देसले हे पोलीस ठाण्यामध्ये मनमानी कारभार करत आहेत आदिवासींची तक्रार गाय घ्यायला टाळाटाळ करत आहेत ते फक्त मराठा समाजाच्या व्यक्तींचीच तक्रार घेत आहेत जसं काय त्यांनी पोलीस ठाणा हे मराठीस सम, मराठा समाजाच्या लोकांसाठी ठेका घेऊन ठेवलेला आहे आणि जे तक्रारदार पीडित लोकं आहेत ज्या माणसाला मराठा समाजाच्या सहा लोकांनी बेदम मारहाण करून जखमी केलेला आहे जातीवाचक शिवीगाड केलेली आहे अश्लील शिवीगाड केलेले आहे असं दु जबर दुखापत झालेल्या आमच्या आदिवासी व्यक्तीलाच जबरदस्तीने धक्काबुक्का करत त्यालाच लॉकअपमध्ये ठेवायला लावणाऱ्या जे पोलीस ठाण्याचा मनमानी करबार करत आहेत एका समाजाची बाजू घेऊन एकतर्फी कारभार करत आहेत अशा पोलीस निरीक्षक शैलेंद्र देसले यांना तात्काळ यांच्यावरती गुन्हा दाखल करा यांना तात्काळ सेवेतून निलंबित करा व यांना पोलीस निरीक्षक पदावरनं तात्काळ हटवा या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना दिलेलं आहे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पिंपर्डे येथील कृष्णा वाघ या आदिवासी माणसाला मराठा समाजाच्या सहा लोकांनी बेदम मारहाण केली आणि आमच्या आदिवासी महिलांना तुम्ही हे रांडा आहेत यांना कपडे काढून हाणा अशा पद्धतीची लज्जास्पद आमच्या आदिवासी महिलांना वागणूक देऊन त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आला आणि आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा हे पीडित आदिवासी लोक पोलीस ठाणे शहादा येथे तक्रार दाखल करायला आले तेव्हा पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांनी आमच्या आदिवासी लोकांना सकाळपासनं दुपारपर्यंत जवळजवळ तीन चार वाजेपर्यंत त्यांना तात्कडत बसवत ठेवलं या आमच्या आदिवासी बांधवांची ते तक्रार घेत नव्हते म्हणून आदिवासी बांधवांनी मला फोन केला आणि मला सांगितलं की दादा आपली तक्रार घेत नाही आहे म्हणून त्यांच्या सांगण्यावरनं मी जेव्हा आदिवासी समाजाच्या आमच्या आदिवासी बघणींची बाजू जेव्हा पोलीस निरीक्षकासमोर मांडत होतो तेव्हा हे जे पोलीस निरीक्षक हे माझ्यासमोरच जो आमचा पीडित व्यक्ती होता त्याला लॉकमध्ये त्याला जबरदस्तीने टाकायला लावलं याचाच अर्थ हे पोलीस निरीक्षक हे एकतर्फी कारवाई करत आहे आमच्या आदिवासी बांधवांवरती ते जबरदस्ती करत आहे यांनी तक्रारदाराला न्याय देण्याऐवजी तक्रारदारालाच हे लॉकमध्ये टाकायला लावतात आणि आरोपी जे मराठा समाजाचे आहे त्यांना वारंवार वाचवण्याचा हे प्रयत्न करत आहेत यापूर्वीही शिरूर दिगर येथील एका आदिवासी व्यक्तीला जबर मारहाण केली होती त्या आदिवासी मारहाण ज्याला मारहाण झाली होती त्यालाच यांनी लॉकअपमध्ये ठेवलेलं होतं अशा पद्धतीच्या ह्या शहादा पोलीस ठाण्या हद्दीमध्ये वारंवार घटना घडत आहेत जिथं शैलेंद्र देसले पोलीस निरीक्षक हे फक्त आ आदिवासी समाजावरती अन्याय करत आहेत मराठा समाजाची बाजू घेत आहे मराठा समाजाच्या आरोपित व्यक्तींना ते वाचवत आहेत आणि माझ्यासारखा का सामाजिक कार्यकर्ता जेव्हा आदिवासी भगिनींना आदिवासी पीडित व्यक्तींना मदत करायला जातो तेव्हा हे पोलीस निरीक्षक मलाच धमकी देतात की तुला को कोणत्या तरी बाईचा तुझ्यावरती तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करायला लावतो याचा अर्थ हा की पोलीस निरीक्षक पोलीस ठाण्यामध्ये आपल्या पदाचा मनमानी गैर गैरवापर करत आहेत आपल्या या पदाचा कायद्याचा दुरुपयोग करत आहेत आदिवासी लोकांवरती अन्याय करत आहेत माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला ते धमकी देत आहेत की तुझ्यावरती बाईची काहीतरी खोटी आ, तक्रार दाखल करू तर अशा अवस्थेमध्ये या शहादा तालुक्यात कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो म्हणून असा जातीभेद करणारा आदिवासींवर अन्याय करणारा जो फक्त मराठा समाजाचीच बाजू येणारा मराठा समाजाचा ठेका घेऊन या पोलीस ठाण्यामध्ये कारभार चालवणारा शैलेंद्र देसले हा या पोलिस निरीक्षक पदासाठी लायक नाही यांना या पदावर राहण्याचा अधिकार नाही म्हणून यांना तात्काळ पदावरून हटवा यांना सेवेतून निलंबित करा अशी आम्ही मागणी केली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल केला पाहिजे यांना सस्पेंड केलं पाहिजे अन्यथा आम्ही येत्या आठ दिवसामध्ये यांच्या विरोधामध्ये माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर आमच्या संघटनेतर्फे आणि आदिवासी समुदायातर्फे तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत जय बिरसा जय आदिवासी